तर आता आम्ही सध्या कसारा ट्रेनमध्ये आहे. मित्रांनो, आमची एस टी आलेली आहे, अकोले एस टी. पाठी दिसते बस मस्तपैकी पंक्चर झालेली आहे. आता आम्ही शिखर हा चढायला सुरुवात करणार आहे. वाजलेले आहेत पावणे चार आणि तुम्ही हा व्ह्यू बघाच. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे hike and bike या ॲडव्हेंचर ब्लॉगमध्ये.
अच्छा, ठीक है.
तर या ॲडव्हेंचर ब्लॉगमध्ये आम्ही जाणार आहे कळसुबाई शिखरावर. तर आता आम्ही सध्या कसारा ट्रेनमध्ये आहे. कसारा ट्रेनवरून आम्ही कसाऱ्यावरून आम्ही कसाऱ्यावरून जाणार आहे घोटीला.
सॉरी सॉरी सॉरी.
ते तुमच्या आमच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळून जाईलच. तर भरपूर गर्दी असल्यामुळे हा ब्लॉग आम्ही छोटा ठेवणार आहे. तर मित्रांनो, आम्ही सध्या कसारा या लोकलमधून कसाऱ्यात पोचलेलो आहे, पण आम्हाला आता अकोल्याची गाडी पाहिजे. अकोल्याची गाडी लागलेली नाही आहे, आठची गाडी आहे पण ती अजून आलेली नाही आहे. या दुकानात आलेलो, तो दुकानदार आम्हाला बोलला की ती नऊ वाजता येते बस. आता आम्हाला नऊ वाजेपर्यंत इथं थांबायला लागेल. भूक लागले, भुकेला पण काय नाही बोलतो. परत तिथून तुम्ही रेल्वे स्टेशनवरून आलात एक पाच किलोमीटर चालत तिथं परत जावा.
So to my all English audience people, so he is saying we are at shop here and we are waiting for Marathi बोल.
सध्या आमच्या A आमचे इंग्लिश ऑडियन्स नाही आहेत, आमचे मराठी माणसं, आम्ही मराठीतच ब्लॉग करणार आहे. तर बस आली की मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, आमची एस टी आलेली आहे, अकोले एस टी. पाठी दिसते, हीच ती आमची एस टी जी आता आलेली आहे. ही एस टी नऊ वाजता सुटणार आहे. नऊ वाजता सुटल्यावरती आम्हाला बारी या गावात, बरोबर आहे, हां बारी गावात त्यात सोडेल आम्हाला आसपास दोन तास, हां दोन तास लागतील आम्हाला जायला. दोन तासावर पोचलो की आम्ही मग चालत चालत आतमध्ये कळसुबाईच्या बेसवर आम्ही एक हॉटेल जे आम्हाला माहिती होतं, ज्यांचा नंबर होता आमच्या माणसांकडे, या माणसाकडे आमच्याकडे नंबर होता. आणि हे कार्ड कार्ड दाखव, हा हे कार्ड आमच्याकडे आहे, त्यांच्याकडे आम्ही जेवण त्यांना ऑलरेडी सांगून ठेवलेलं आहे. तर जाऊन मग आम्ही तिथं जेवू आणि स्टार्ट करू आमच्या ट्रेकला. तर पुन्हा भेटू डायरेक्ट बेसवर. हॅलो गाईज, तर ही बघा बस आमची गेलेली आहे. का गेली ते मी आता सांगतो. साडेसाती सुरू आहे तर ती आता आमची सुरू झालेली आहे. बस मस्तपैकी पंक्चर झालेली आहे. तर आता विजा विजा पण गेला आहे, डॅनी पण जातोय, सगळी पॅसेंजर खाली उतरलेली आहेत. तर आता काय झालं होणार आहे, काय बोलतो शीट म्हणून आम्ही आनंदात आहे, कारण की आम्हाला काय लवकर जाऊन काय उपयोगी नाही आहे. आम्ही जेवढं लेट जाऊ तेवढंच आम्हाला चांगलं आहे. तर बघू आता इगतपुरीच्या स्टँडला आम्ही आलेलो आहे.
तर गाईज, आपण बारी या गावात पोचलेलो आहे. जेवण करायला आपण कुठं जाणार आहे माहीत नाही. तिथे एक कुठंतरी हॉटेल आहे पुढे, तिथं जाऊन आम्ही ऑर्डर दिलेली आहे आधीच फोनवरून, तर जाऊन जेवूया. आमचं हॉटेल हॉटेल कळसुबाई शिखर आणि कोणच नाही आहे आमच्याशिवाय. आमच्यासाठीच दादानी हॉटेल उघडं ठेवलेलं असं वाटतंय. आता बघू आम्हाला राहायला देत आहेत काय. तर गाईज, आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही शिखर हा चढायला सुरुवात करणार आहे. माझ्याबरोबर तेच परत मित्र डॅनी, विजय, प्रवीण. प्रवीण हा एक्सपिरियन्स माणूस आहे म्हणून आम्ही त्याला घेऊन आलेलो आहे. तो आम्हाला रोड कुठून जायचंय, गाईड गाईड आमचा गाईड आमचा प्रवीण आहे. काळोख असल्यामुळे माझे तर जास्त व्हिडिओ होणार नाहीत, तरी पण काही प्रयत्न करून तुम्हाला क्लिप दाखवण्याचा प्रयत्न करू. वर गेल्यावर सनराईज दाखवायचा प्रयत्न करू. ठीक आहे, धन्यवाद गाईज. तर आम्ही फर्स्ट बेसवरून सध्या, हा बेस नाही तर हा मूळ स्थानच आहे स्टार्टिंगचं कळसुबाई शिखराचं.
Starting starting
तर आम्ही पोचलेलो आहे. सध्या वाजलेले आहेत एक वीस, एक वीसला चाललो.
चढणार आहे तुम्ही आणि काही हिमालय चढणार आहे.
तर आता हा बघा. तर गाईज, रस्ता शोधत शोधत आम्ही आता पहिल्या बेसवर आलोय. इथं अशी लाईट दाखवले. तर माझ्यासोबत परत तेच. बघू सेकंड बेस आला की तुम्हाला परत बोलवतोच. गाईज, तर आम्ही सेकंड बेसला आलेलो आहे. सेकंड बेस नाही असं म्हणू शकता आपण, जरा एक चढून तरी वाजले किती, पावणे दोन, म्हणजे एक अर्धा तास अर्धा तास चढून आम्ही एक असं ह्यांनी लाईटिंग विटिंग केलेली आहे, कारण की नवरात्री आहे ना, तर प्रत्येक ठिकठिकाणी अशी दुकानं आहेत.
हे शूज जड आहेत, पायच उचलत नाही होय, पाठ दुखते डायरेक्ट.
गाईज, तर आम्ही कितवा बेस रे?
लास्ट नाही, लास्ट नाही, second last.
Last, second last second last बेसवर आलेलो आहे. अजून एक अशी सीडीची पायरी चढायची आणि मग आलो.
काय नाही, इझी आहे गाईज.
तर मग आमचे प्लेयर्स आमचे प्लेयर्स जे आहेत ना, आमचे प्लेयर्स ते बोलले आम्हाला कॅफीन पाहिजे, कॅफीन.
इकडे दे, इझी आहे गाईज, एकदम नॉर्मल गाईज, इझी. इतका इझी ट्रेक मी कधीच पाहिला नाही.
तर कॅफीन तर आम्हाला भेटणार नाही, म्हणून आम्ही कॉफीवर काम भागवतो.
Guys,
तर one players, second player, third player. वाजलेले आहेत पावणे चार. तर फायनली आम्ही कळसुबाईच्या शिखरावर पोहोचलेलो आहे. तर पाठी तुम्ही बघू शकता मंदिर. गाईज, तर फायनली उजेडलेले आहे आणि तुम्ही हा व्ह्यू बघाच, त्यासाठी मी कॅमेरा फिरवत आहे.
Amazing view, guys. You should must visit.
amazing, एक नंबर, खतरनाक खतरनाक. तर गाईज, आम्ही गड उतरलेलो आहे. गड नाही, कळसुबाई शिखर आम्ही उतरलेलो आहे आणि हा त्याचा बेस तुम्ही पाहू शकता ऑरेंज कलरचा दिसला. तर मित्रांनो, आम्ही सध्या कसारा रेल्वे स्टेशनवर आहे. मधले शॉर्ट्स आम्ही घेतले नाही, कारण की आम्ही गड गड नाही सॉरी कळसुबाई शिखर आम्ही उतरलेलो आहे. उतरून आम्ही त्या हॉटेलमध्ये परत एकदा पोहे खाऊन आम्ही निघालेलो होतो बसनी. बसनी आलो आम्ही कसाऱ्यावर आणि आता रेल्वे बारा एकोणीसची C S T M railway आहे, ती पकडून आम्ही ठाण्यात, ठाण्यातून उतरून परत थांबलो. सो परत परत दाखवून मला काय करायचं नाही, ट्रेनच ट्रेन ट्रेनच ट्रेन बघून उपयोग नाही आहे, म्हणून हा ब्लॉग मी इथंच एंड करत आहे. ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.